सारं जंगल हे एक सजीव अस्तित्व आहे असं विधान अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली करतात. आज आहे जागतिक वनीकरण दिन म्हणजेच world forestry day. या निमित्तानेच आपण वृक्षारोपण हा विषय केंद्रस्थानी ठेवून त्याविषयी आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी ढमाले, MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती या प्रसिद्ध उक्तीप्रमाणे वनशास्त्र जाणून घेणे महत्त्वाचे आहेच. वनशास्त्रामधला अत्यंत महत्त्वाचा आणि मूलभूत घटक म्हणजे वृक्षारोपण. आज मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपणासंदर्भात जनजागृती केली जाते. मात्र वृक्षारोपणाची योग्य पद्धत अवलंबून वृक्षारोपण केले तरच त्याचे फलित मिळते. चुकीच्या पद्धतीने वृक्षारोपण केल्यास त्याचा पर्यावरणावर विपरीत परिणाम होताना दिसतो. कोणतेही झाड कुठल्याही ठिकाणी लावले तर त्याचा उपयोग होत नाही. ज्या क्षेत्रात वृक्षारोपण करायचे आहे त्या क्षेत्राचे परीक्षण करून तेथील परिसंस्थेचा अभ्यास करूनच वृक्षारोपण करायला हवे.
वृक्षारोपण करताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे ते रोपं कुठली निवडावीत किंवा झाडांच्या कुठल्या जाती लावा लावल्या जाव्यात. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण कशासाठी झाडं लावतोय. आपण शहरात रस्त्याच्या कडेला झाडं लावतोय की एखाद्या डोंगर डोंगरावर झाडं लावतोय की आपल्याला काही त्याच्यातून मानवी फायदे हवेत, म्हणजे फळझाडं हवी आहेत किंवा लाकडासाठी झाडं लावतोय, हे सगळ्यात पहिले बघण्याचे गरजे गरजेचं आहे. शहरात जेव्हा आपण वृक्षारोपण करतो तेव्हा सदाहरित आणि सावली देणारी झाडं जास्त प्राधान्य क्रमाने लावली जायला हवीत. एखाद्या जागेचं रिस्टोरेशन करताना झुडूप, वेली, गवत यांचाही समावेश आपल्या वृक्षारोपणात हवायला लावायला हवा.
अनेकदा स्वदेशी झाडांऐवजी परदेशी वनस्पतींना म्हणजेच exotic species ना वृक्षारोपणात स्थान दिलेलं पाहायला मिळतं. परंतु परदेशी म्हणजेच exotic वनस्पतींपेक्षा स्वदेशी अर्थात indigenous वनस्पती आपल्या पर्यावरणासाठी अधिक फायदेशीर ठरतात हे आपल्याला ठाऊक आहेच.
बऱ्याचदा सुबाबूळ, ग्लेरिसिडिया वगैरे अशी झाडं मोठ्या प्रमाणात आपल्याला लावलेली दिसतात. ही झाडं invasive असल्यामुळे ह्या झाडांखाली आपल्याला इतर वनस्पती उगवलेल्या दिसत नाहीत. तसेच या विदेशी झाडांचा एक महत्त्वाचा तोटा म्हणजे याच्या पानांचं विघटन करणारे मायक्रोब्स आपल्या जमिनीत किंवा हवेत नसल्यामुळे बऱ्याचदा ही या झाडांची पानं ज-, जमिनीवर पडलेली दिसून येतात. तर ह्या पानांचं विघटन न झाल्यामुळे जो कार्बन या झाडांनी शोषलेला आहे तो जमिनीत जो मुरण्याची जी प्रक्रिया आहे, जे कीटक हे सगळं विघटन करतात आणि ह्युमस तयार होतो, ही सगळी प्रक्रियाच तिथे खंडित हो-, होते.
स्वदेशी वनस्पतींच्या लागवडीची इच्छा असली तरी अनेकदा त्या उपलब्ध होत नाहीत. यातूनच प्रेरणा घेऊन विक्रम येंदे यांनी त्यांच्या greenumbrella या संस्थेची सुरुवात करून त्या माध्यमातून स्वदेशी वनस्पती उपलब्ध करून देण्यास तसेच त्यांचे रोपणही करायला सुरुवात केली.
जेव्हा मला वृक्षारोपण करायचं होतं आणि मला पळसासारखं सामान्य रोप मिळत नव्हतं, तेव्हा मी ठरवलं की आपण काहीतरी याच्यासाठी करायला हवं. दोन हजार दहा साली आम्ही greenumbrella या संस्थेची माझ्या मित्रांबरोबर मी स्थापना केली आणि सगळ्यात पहिले काम केलं की स्थानिक रोपं कशी तयार करता येईल याच्याकडे आम्ही भर दिला आणि ती वेगवेगळ्या लोकांना मिळवून देणं तसेच स्वतः लावणं हे महत्त्वाचं काम आम्ही या संस्थेमार्फत गेली चौदा वर्ष करतोय.
तसेच याबरोबर PlantRescue म्हणजेच सिमेंटच्या एखाद्या पिलरवर किंवा गॅलरीमध्ये आपोआप उगवलेलं एखादं रोप काढून त्याची व्यवस्थित लागवड त्यांच्या माध्यमातून केली जाते.
की भिंतीवरती बऱ्याचदा आपण बघतो की वड, पिंपळ, उंबर ही रोपं पक्ष्यांच्या विष्ठेच्या विष्ठेतून उगवून आलेली दिसतात, तर ही कुठेतरी फेकली, काढून फेकली जातात. तर अशा महत्त्वाच्या वनस्पती वाया जातात आणि फळांद्वारे त्याची रोपनिर्मिती सहज शक्य नव्हती, म्हणून आम्ही सुरुवात केली भिंतीवरून वड, पिंपळ, उंबर ह्या फायकस प्रजातींची रोपं काढण्यापासून. आणि ही रोपं काढून आम्ही आमच्या नर्सरीत वाढवायला सुरुवात केली आणि मोठी झाल्यावरती ती त्याची लागवड रस्त्यांच्या कडेला वगैरे आम्ही करत होतो. आमचा महत्त्वाचा दुसरा प्रोजेक्ट आहे नर्सरी. तर आपल्याला स्थानिक प्रजाती हव्यात, तर जी जंगलातल्या वेगवेगळ्या ज्या झुडपं आहेत, वेली आहेत, वृक्ष आहेत, अनेक वृक्ष प्रजाती, झुडपं ही नष्ट होत चालली आहेत. तर आम्ही अशा झाडांची बिया जानेवारी ते मे ह्या चार महिन्यात गोळा करतो आणि यांची वसईला आमची नर्सरी आहे, तिथे आम्ही दीडशेहून जास्त प्रजाती बिया गोळा करून तयार करतो त्याची रोपं. आणि पावसाळ्यात वेगवेगळ्या संस्था आहेत, वृक्षप्रेमी आहेत, त्यांना अगदी अल्प दरात ही रोपं उपलब्ध करून देतो.
तर या रोपांचं मुख्य वैशिष्ट्य असं आहे की ही रोपं आम्ही कुठे ना कुठे रेस्क्यू केलेली आहेत mumbai परिसरात. दादा, आपण पिंपळच का इकडे लावत आहोत, तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की इतर झाडांच्या तुलनामध्ये पिंपळ हे असा वृक्ष आहे की जो जास्त प्रमाणामध्ये हवा शुद्ध करतो.
वृक्षारोपणाविषयीची शास्त्रीय आणि वैज्ञानिक माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक सुद्धा जरूर करा. महा एम टी बीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.